त्याच्या पुढचं म्हणायचं, शांत गेली शालू गेली, आता कुणाचं नाव? वरण जबाबदार ती माझ्याकडं मला. वा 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 वा, इतक्या अवघड प्रश्नाची उत्तर येत आहे म्हणल्यावर मी आता काही सोपे प्रश्न विचारते. मला 100% गॅरंटी, नाही नाही नाही, 101% गॅरंटी आहे का मला तुमच्या सगळ्यांकडून प्रश्नाची उत्तर मिळतील. प्रश्न पहिला, लक्ष द्या नाही का बरं का. पहिल्यांदा तुले फोटोवर केलते, आता तुमची गंमत. चंद्रयान 3 मोहिमेचे इस्रोचे अध्यक्ष कोण होते? सांगा बरं, सांगा ना कोण होते? बरं जाऊ द्या, सगळ्यात सोपा. संत तुकारामाचे संपूर्ण नाव काय? बरं जाऊ द्या, इंग्लिश तर तुमच्या सगळ्यांचे फेवरेट आहे ना, इंग्लिश मधून विचारते. फादर ऑफ मॅथ्स कुणाला म्हणतात? बघा बघा मंडळींनो, कुठे चाललाय महाराष्ट्र माझा. अरे पहिल्या प्रश्नाचं उत्तर होतं या सोमनाथन, आणि दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर होतं संत तुकाराम बोलोबा आंबिले, आणि तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर होतं आर्किमिडीज. विठ्ठल विठ्ठल. ताई आता एक गाणं निघलं बघा. तू माया अंगुराचा मी लाकडी भुसा ग, तू चेरणी शिकारी मी बाबडा सुतार, तू चेरणी शिकारी मी बाबडा सुतार. माझ्या भावानं या गाण्याचा अर्थ कळतो का तुम्हाला? कळत नाही? तुम्ही स्वतः ती मळ्या अंगुराचा तुम्ही लाकडी भुसा, तुम्ही स्वतःला भुसा म्हणून घेतलं रे, स्वतःला भुसा म्हणून घेतलंय. अरे ऐका, जोपर्यंत तुम्ही स्वतःची किंमत ठेवणार नाही ना तोपर्यंत तुम्हाला कोणी इज्जत देणार नाही. जर तुम्हाला तुमची लायकी वाढवायची असेल ना तर आधी तुम्हाला लायक बनावं लागेल. विठ्ठल विठ्ठल. आता माझ्या बहिणींना तुम्ही ऐका, जर कुठला मुलगा तुम्हाला म्हणाला की तुम्हाला लय आवडती, त्याला उलट बोलायचं नाही, त्याला मारायचं नाही, हाणायचं नाही, काहीच करायचं नाही. त्याला फक्त म्हणायचं माझ्या एका प्रश्नाचं उत्तर देशील का? काय म्हणायचं त्याला? माझ्या एका प्रश्नाचं उत्तर देशील का? त्याला म्हणायचं तू माझ्यासाठी काय करशील? तो नेहमीच तुम्हाला पिक्चर मधल्या सारखं म्हणान, मी तुझ्यासाठी चंद्र सूर्य तारे ग्रह तोडून आणीन. अरे तो जो शेत रोजान जातो ते खरंच तुमच्यासाठी चंद्र सूर्य तारे तोडून आणीन का? त्याला फक्त विचारायचं तू माझ्यासाठी स्वतःच्या आई बापाला सोडशील का? काय विचारायचं त्याला? तू माझ्यासाठी स्वतःच्या आई बाप सोडशील का?
जर पोरगा होय म्हणला ना, जर पोरगा होय म्हणला ना, काय करायची? अशी कमरात लात घालची, अशी कमरात लात घालची, कशी? अशी घालायची आणि पळून यायचं, पळून यायचं बरं का. कारण ऐका, जो स्वतःच्या आई बापाचा झाला नाही तो तुमचा होईल का? जो स्वतःच्या आई बापाचा झाला नाही तो तुमचा होईल का? आई बापाला मुलगा झाला ना तो असावा कर्तृत्ववान आणि मुलगी झाली ना ती असावी चारित्र्य संपन्न. प्रत्येक नाही माझं खरं सांगा, प्रत्येक नाही. आज इथं उपस्थित जे आई वडील आहे ना, त्यांच्याकडे माझी एक विनंती आहे का आपल्या मुलीला उच्च शिक्षित करा, म्हणजे त्या सक्षम आणि स्वावलंबी बनतील. आणि घरातील जर स्त्री सुशिक्षित असेल ना तर ती कुटुंब आणि समाज सुसंस्कृत बनतात. पण मी ते म्हणून तर म्हणतात ना, स्त्री शिकली तर कुटुंब शिकतं. म्हणून माझी पुन्हा एकदा कळकळीची विनंती आहे का मुलीचं मधातच शिक्षण सोडून आणि तिचं कमी वयात लग्न लावू देऊ नका. ते तिच्या आरोग्यासाठी सुद्धा आणि आपल्या समाजासाठी सुद्धा हानिकारक आहे. विठ्ठल विठ्ठल. सर, आता लहान लहान लेकरं सुद्धा पुढ्या पाड्या करू राहिले. पहिल्यांदा थोर स्वातंत्र्य सैनिक सुभाषचंद्र बोस म्हणून गेले की तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आजादी दूंगा, तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आजादी दूंगा. आणि आजकालचे लोक काय म्हणतात? तुम मुझे तमाखू दो, मैं तुम्हें चुना देता हूँ. काय म्हणतात? तुम मुझे तमाखू दो, मैं तुम्हें चुना देता हूँ. याच्यावर मला एक अभंग आठवला. क्या किया, क्या किया, क्या किया रे, तूने जीवन गवा दिया, तूने जीवन गवा दिया, तूने जीवन गवा दिया रे, क्या किया, क्या किया, तूने जीवन गवा दिया. अमृत को छोड़कर पीता है शराब, अमृत को छोड़कर पीता है शराब, क्या किया, क्या किया, क्या किया रे, तूने जीवन गवा दिया, तूने जीवन गवा दिया, तूने जीवन गवा दिया रे, क्या किया रे.
श्यामे, कुठे भेटत तुला याला?
दारू गांजा मत पियो यारो, अकल गुम हो जाती है. दारू गांजा मत पियो यारो, अकल गुम हो जाती है. माझ्या भावांनो, तुम्ही या वाईट मार्गाला लागल्यापेक्षा तुम्ही इतकाच वेळ कधी चांगल्या कामात आणि अभ्यासात लावला ना, तुमची प्रगती निश्चित होईल. लिहून घ्या, तुमची प्रगती निश्चित होईल. ऐका, तुम्ही कधी व्यसनाच्या आहारी गेले ना तर तुमचं शिक्षण अपूर्ण राहतं आणि जर तुमचं शिक्षण अपूर्ण राहिलं ना, तुम्हाला कोणी नोकरी देणार नाही. आणि जर तुम्हाला नोकरी नाही मिळाली ना, तर तुम्हाला कोणी छोकरी सुद्धा देणार नाही. नोकरी नाही तर छोकरी बी नाही. महाराज, आजकाल पोरीचे आई वडील विचारतात, मुलगा काय काम धंदा करतो? काय विचारतात? मुलगा काय काम धंदा करतो? लग्नासाठी मुलगीच भेटत नाही. आपल्याला साठं झालं सारखं म्हणावं लागतं, मुलगी देता का, मुलगी देता का? मुली कमी पडण्यास कारण काय सांगू का? पहिल्यांदा मुलींची गर्भातच हत्या होत होती, म्हणून आज मुलाच्या तुलनेमध्ये मुलीची संख्या.